तर दुसरीकडे भारत पाक तणावाच्या दरम्यान तुर्कीची युद्धनौका पाकिस्तानात पोहोचलेली आहे. भारताच्या नौदलाच्या ताकदीला पाहून आता पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ हे घाबरलेले आहेत. त्यांनी तुर्कीची मदत घेतली आणि त्यानुसार युद्धनौका टीसीजी ब्युकाडा कराचीला पोहोचलेली आहे. दोन्ही देशांमध्ये नियमित संयुक्त लष्करी अभ्यास देखील होत असतात आणि त्याउलट भारत आणि तुर्कीचे संबंध अलीकडच्या काळात चढ उतारांचे राहिलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण बघतोय पाकिस्तानच्या मदतीला तुर्कस्तान धावल्याचं दिसतंय. पाकिस्ताननं कशा प्रकारे तुर्कीची मदत घेतलेली आहे पाहूयात. भारताच्या कारवाईला पाकिस्तान घाबरलेला आहे आणि तुर्कीची मदत घेण्यात आली आहे. तुर्कीची युद्धनौका टीसीजी ब्युकाडा पाकिस्तानच्या कराचीमध्ये दाखल झाली आहे. तुर्की दीर्घकाळापासून पाकिस्तानचा सामरिक भागीदार आहे. पाकिस्तानच्या पाणबुड्यांच्या आधुनिकीकरणामध्ये तुर्कीची मदत घेतली जाते. काश्मीरवरील तुर्कीच्या भूमिकेवर भारताचा अनेकदा आक्षेप आहे.